डीवाय फाउंडेशन महाराष्ट्रराज्य या सामाजिक संस्थेच्या वतीने माध्यमिक विद्यालय नानकर सांगे व जिल्हा परिषद शाळा नानकर येथे गुरुवार दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी शैक्षणिक साहित्य व वह्या वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमाचे आयोजक डीवाय फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ मंडळ नानकर व सर्व शिक्षक वर्ग आणि कर्मचारी. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मान्य श्री दयानंद दादा चोरगे साहेब, संस्थापक डीवाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, माननीय कुमार वीरेंद्र दयानंद चोरगे साहेब, सरचिटणीस महाराष्ट्र राज्य युवा काँग्रेस कमिटी, मान्य श्री योगेश पाटील साहेब, अध्यक्ष डीवाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, मान्य श्री दीपक केने, उपाध्यक्ष डीवाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, मान्य श्री नवनाथ सुतार, सल्लागार मान्य श्री किशोर भंडारी, सदस्य मान्य श्री प्रकाश केने साहेब, सल्लागार मान्य श्री दिलीप कोणकर, माजी सरपंच मान्य श्री सदानंद कोणकर, डीवाय फाउंडेशन सदस्य मान्य श्री गणेश पाटील, विशाल कोणकर साहेब, मान्य श्री नामदेव जाधव सर. तसेच डीवाय फाउंडेशनच्या आयोजकांनी आलेल्या पाहुण्यांचे शालपुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व त्यानंतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
या शाळेमध्ये आज डीवाय फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी या गावातील माजी सरपंच आणि ज्येष्ठ नेते पांडुरंग पाटील साहेब, नानकर ग्रामपंचायतचे उपसरपंच माझे मित्र राजेंद्र गायकवाड साहेब, माजी सरपंच दशरथ मोगरे मामा, युवा नेते वीरेन चोरगे, माझे सहकारी मित्र साही बजागे, डीवाय फाउंडेशनचे प्रदेशाध्यक्ष योगेश पाटील, आमच्यावर अत्यंत प्रेम करणारे आमचे महाराज इथे आलेले आहेत आणि माजी सरपंच आणि अत्यंत जवळचे माझे मित्र विलास जाधव, माजी उपसरपंच केने साहेब, या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, समोर असलेले या शाळेमध्ये शिक्षण घेणारे सर्व विद्यार्थी, या विभागातील सर्व माझे सहकारी पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं तर अभिमान मला असा वाटतो की माझे डीवाय फाउंडेशन आज सातत्याने 15 वर्षे झाली या विभागामध्ये नसून तर आम्ही या कोकण पट्ट्यापर्यंत जे काही गरजू लोक असतील, गरजू विद्यार्थी असतील, जिथे जिथे आपत्कालीन जी काही घटना घडत असतील अशा ठिकाणी माझे डीवाय फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी अशा ठिकाणी जाऊन जे काही या NGOच्या माध्यमातून, फाउंडेशनच्या माध्यमातून जे काही मदत करायचे ते मदत करायची कामं गेल्या 15 वर्षाभरामध्ये आम्ही करत आहोत. खरं तर 5 वर्षापूर्वी, मला वाटतं 5 ते 6 वर्षे झाले असतील की खरोखर माझ्या NGOच्या जे सहकारी, माझे जे पदाधिकारी आहेत, हे पाटील साहेब खूप चांगल्या पद्धतीने धाडस केलं की कोल्हापूरमध्ये इतका मोठा पूर आला होता, जवळपास गावाच्या गावं त्या पुरामध्ये 10-10, 15-15 दिवस त्या पाण्यामध्ये काही अशी गावं होती आणि अनेक लोकांनी मदत केली. एक डीवाय फाउंडेशनच्या माध्यमातून मदत केली अशी नाही, महाराष्ट्रातून अनेक संस्था आहेत, अनेक संस्थांनी मदत केली, सरकारने सुद्धा चांगल्या पद्धतीने त्यांना मदत केली. पण अभिमान एवढा वाटतो की आपल्या डीवाय फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी जवळपास इथून 500 किलोमीटर जाऊन आम्ही टेम्पोमध्ये जे अत्यावश्यक वस्तू लागणारी वस्तू आम्ही घराघरांपर्यंत आम्ही वाटप केले, किट वाटप केले आणि खूप आनंदही त्यावेळेला आम्हाला वाटलं, खूप आनंद वाटला. आणि आज 15 वर्षे झाली, मला वाटतं या विभागामध्ये, या लोणार परिसरामध्ये आम्ही 15 वर्षे झाली वह्या वाटप करतो, बरोबर ना? 15 वर्षे झाले आम्ही साहेब वह्या वाटप करत असतो. आम्ही कधी राजकारण केलं नाही, खरंच सांगतो हा, कधी राजकारण केलं नाही, राजकारण मी कधीच केलं नाही. काही आपले रुसवे फुसवे असतात की या विभागामध्ये 2 वह्या वाटप करून काय राजकारण करू शकतो का? आम्ही काही आताच वह्या वाटप नाही केले, आम्ही 15 वर्ष वह्या वाटप करत असतो. आणि विद्यार्थ्यांना तर खरं तर वह्यांची गरज आहे ना, हा? आणि वह्या वाटप करणं हे खरं तर पुण्याचं काम असतो. तर हे जे काही करत असताना बरेचसे रुसवे फुसवे असतात.
आणि कुठल्याही प्रकारचं राजकारण मी आतापर्यंत केलेलं नाही, कारण या गावाचा माझ्यावर खूप प्रेम आहे आणि माझाही या गावातल्या नागरिकांवर खूप प्रेम आहे. मी खरं तर सातत्याने नेहमीच बोलत असतो, मी जन्माला आलो सरवलीमध्ये, पण माझा जर दुसरा कुठला गाव असेल तो नांदकर गाव असेल, हे मी सातत्याने नेहमीच बोलतो, कारण भर भरून आशीर्वाद मला या नांदकर गावाने दिलेला आहे. आणि मी या नांदकर गावातून आतापर्यंत कितीतरी लोकांनी मला येऊन भेटले. कोणाला जी काही कुठल्या माध्यमातून जी काही मदत असतो ती मदत करायचं आपण काम केलं. असंच नाही का त्याला माझ्याकडे आला म्हणून त्याला आर्थिक मदत केली असं नाही, पण जर येणाऱ्या कालामध्ये आपल्या भागामध्ये शैक्षणिक आहे, एखादी आपली महिला जर एखाद्या शाळेमध्ये जर शिक्षण घेत असेल आणि जर तिचा कुठं अडथळा येत असेल तर आपण ते जिल्हाधिकाऱ्याला जर फोन केला तर त्याचं काम करतो, अशी सुद्धा मी काम यापर्यंत आपण फोननी केलेले आहेत. या नानकरमधून कितीतरी पेशंट हे SMBTमध्ये जेव्हा गेले त्यावेळेला माझ्याकडे खूप लोकं आली होती की साहेब SMBTमध्ये आमचा पेशंट आहे, मदत करा. म्हणजे आपण मदत केलेली आहे. मी कधी कोणाला विचारला नाही की तू कुठल्या पक्षाचा आहे का, तू कुठल्या शिवसेनेचा आहे का, BJPचा आहे का, राष्ट्रवादीचा आहे का काय. मी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे साहेब. तुम्ही BJPचे आहेत, मी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे. पण या परिसराने एवढा प्रेम दिले, पण या परिसरामध्ये एकाही गावामध्ये मी काँग्रेस पक्षाची पाटी लावलेली नाही. त्याचं कारण आहे की मी या परिसरामध्ये कधी राजकारण केलं नाही आणि याच्या पुढे करणारही नाही. बरेचसे सहकारी बोलतात की अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीने फोन करतात, कोणी याला फोन करतो, कोणी त्याला फोन करतो, कोणी त्याला फोन करतो, ये रे माझ्याजवळ, ये रे माझ्याजवळ. मी नाही कधी फोन करत, कारण विश्वास तेवढा आहे आपल्याकडे. मी कधी कोणाला फोन करून कधी धाब्यावर बोलवत नाही आणि कोणाला मटण आणि दारू पाजायला मी सांगत नाही. हे आहे तेच मी स्पष्ट सांगतो. माझी NGO आहे, ही लोकांना, गरजू लोकांना मदत करण्यासाठी माझी NGO आहे. त्याच्यामुळं मी जिथे जिथे गरज असेल अशा ठिकाणी शैक्षणिक वाटप करण्यासाठी मी जाणार, पण कोणाला तरी फोन करून या गावातील काही नानकरमधून काही फोन करायचं आणि कुठेतरी बोलवायचं आणि कुठेतरी त्यांना जेवण घालायची आणि त्याच्या मागे पण त्याची काहीतरी दडलेला असतो, त्यामुळे ते काही लोक बोलवतात. माझं काम तो नाही. आम्ही आमचे सर्व पदाधिकारी जे आहेत, जे DY फाउंडेशनचे जेवढे सहकारी आहेत, आम्ही मनापासून काम करतो. मी तर खरं तर माझ्या विद्यार्थ्यांना एकच माझी विनंती आहे, बघा, आम्ही तर नेहमीच तुम्हाला सल्ला देऊ, पण खरं तर आपल्याला जेव्हा या शाळेमध्ये जे शिकवतात, या शाळेमध्ये जे शिकवतात ते खरं तुमचं गुरु म्हणजे तुमचे गुरुजी, बरोबर ना? आणि जे मेहनत करून शाळेमध्ये तुम्हाला शिकवण्यासाठी पाठवतात ते खरं गुरु म्हणजे तुमचे आई वडील. तुम्ही खरं तर चांगले शिक्षण घेतलं पाहिजे आणि आपण सुद्धा एक धैर्य ठेवलं पाहिजे की आपल्याला आपल्या आईवडिलांनी शिकवण्यासाठी शाळेमध्ये पाठवलेले आहे, तर आपण पण काहीतरी करून दाखवू. आपल्यालाही वाटतं आपण IAS officer बनू, आपण IPS officer बनू, आपल्याला शिकवतात ते आपण गुरुजी बनू, लोक तुम्ही दुसऱ्यांना शिकवणार, बरोबर ना? कोणाच्या मनामध्ये असेल मी डॉक्टर बनेन, मी वकील बनेन, मी इंजिनियर बनेन, असं काहीतरी धाडस ठेवा. नाहीतर काय होईल, 10वीची परीक्षा झाली की आईबाबांना सांगाल म्हणा हा ना बॅट घेऊन, हां, आणि 4 पोरं तयार करायची ना, तू टाक बॉल, एक राहील पाठीमागे विकेट किपर आणि एक राहील रन लिवाला. म्हणून ते क्रिकेट चला ठीक आहे, क्रिकेट केला आनंद घ्या, पण एकदम त्याच्यामध्ये जास्त घुसू नका, काहीतरी बनवून दाखवा. आणि आपणही काहीतरी आहोत या नांदकर गावामध्ये ज्या काही या हायस्कूलमध्ये या परिसरातील 2-3 गावातील जे काही विद्यार्थी आलेले आहेत त्यांना माझी एकच विनंती आहे की चांगलं शिक्षण घ्या आणि काहीतरी आपण करून दाखवा. जे मुले आहेत तुम्हाला एक तुमचा, तुम्ही काहीही समजा मला, पण माझी एक तुम्हाला एक विनंती आहे, मोबाईलला हात लावू नका. हां, मोबाईलपासून जरा आपण साईडला राहिलं पाहिजे. जर खरोखरच तुम्हाला वाटत असेल की मला कोणाला तरी हाय हॅलो करायचा असेल तर आपला बटनावाला मोबाईल घ्या. ते दुसरा कुठला ते बोटाने जे फिरवतात तो मोबाईल कुठला घेऊ नका, स्क्रीनशॉट मोबाईल घेऊ नका आणि मोबाईलपासून जरा तुम्ही थोडंसं साईडला राहा. आणि तुम्हाला विद्यार्थ्यांना पण, मुलींना सांगितलं म्हणून तुम्ही टाळ्या जास्त वाजवल्या नाही असं नाही, तुम्हालाही सांगतो मोबाईलपासून जरा थोडंसं सावधान राहा, शिक्षण घ्या. बघा, अनेक पोरं शिक्षण घेतली, अनेक पोरं शिक्षण घेत असताना हॉस्टेलमध्ये फार पद्धतीचे फेसबुक याच्यामध्ये जाऊन फार काही विद्यार्थ्यांनी आपण बघत आहोत आपले वडील आपल्याला विश्वासाने हॉस्टेलमध्ये पाठवतात, शिक्षण घेण्यासाठी पाठवतात आणि अचानक जर आपण ज्या खोलामध्ये मोबाईलमध्ये घुसल्यानंतर आपल्याला लाच काय होतो की जे मला वक्तव्यामध्ये मला बोलूशी वाटत नाही, अशा गोष्टी आपण करून घेतो आणि मग ते आपले काय परिस्थिती होते आपल्या आईवडिलांनंतर ते आम्ही बघितलेले आहे. याच्यामुळं थोडंसं सांभाळून आणि डीवाय फाउंडेशन ही सामाजिक संस्था आहे. या संस्थेमध्ये सर्व पक्षाचे पदाधिकारी या डीवाय फाउंडेशनमध्ये आहेत आणि या 15 वर्षापासून जो NGO मी चालवतो, विलाससुद्धा माझ्या NGOमध्ये आहे. पण मी कधी राजकारण केला नाही, याच्या पुढे काही कधी राजकारण करणार नाही आणि जर राजकारण करायचं असेल तर वैयक्तिक स्वतः करेन, पण कधी मी या डीवाय फाउंडेशनला कालबोट लागेल असा कुठल्याही प्रकारचं मी राजकारण करणार नाही. कारण आतापर्यंत तरी आम्ही मला वाटतं मागच्या वर्षी आपण या आमण्यामध्ये जेव्हा आम्ही वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवले हायस्कूलला, आपले जनार्दन महाराजांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने हे डीवाय फाउंडेशन हे फाउंडेशन नाही, एक ब्रँड झालेला आहे. मग तो किंमत त्यांनी आशीर्वाद तरी आम्हाला दिला का आम्ही ब्रँड म्हणजे डीवाय फाउंडेशन एक संघटना, ही सामाजिक संस्था, ही संस्था नसून एक ब्रँड निर्माण केलेली आहे. म्हणजे आम्ही ती कामं करतो. कधी कोणाला राजकारण करण्यासाठी कधी मी कधी फोन करून 10 लोकांना जमा करून आणि कुठेतरी तिथे जो काही राजकारण करेल ते मी कधी करत नाही आणि याच्या पुढे कधी करणार पण नाही. आज या विभागामध्ये येऊन खरं तर जेव्हा मी भाषण करत असताना सुगंध येतो, हे कारण पाऊस पडलेला आहे आणि वेगवेगळ्या गवताचा जिथे आपण पेरणी केली ह्याचा त्याचा हे सुगंध मी मला पाठीमागे घेऊन जातो. 20 म्हणजे जवळपास 1997 आणि आज 2025 म्हणजे 28 वर्षे, 28 वर्षे या गावाचं माझ्यावर प्रेम आहे, 28 वर्षे. आणि 28 वर्षापासून मी या गावामध्ये, कारण हे गावातली जे काही ग्रामस्थ आहेत त्यांचाही माझ्यावर खूप प्रेम आहे आणि माझाही या गावावर खूप प्रेम आहे. मी तुम्हाला एक सांगतो बघा, जगनदादाला माहिती आहे आणि नवनाथ सुतार यांनाही माहिती आहे, विलास यांनाही माहिती आहे, या गावातील जे काही लोक असतील त्या सर्वांना माहिती आहे, सदानंदला माहीत असेल, सर्वांनाच माहीत असेल. मी 2012मध्ये माझे वडील निवडणूक लढले आणि महाराज निवडून आले. निवडून आल्यानंतर या म्हणजे या गावातील ग्रामस्थ माझ्या घरी आले. सुतार बरोबर ना, सुतार साहेब कुठे आहे? आणि सदानंद कोनकर कुठे रे, ये पुढे जरा. हा एक सदानंद कोनकर होता.
राजकारण म्हणजे निवडणुका झाल्या, निवडणुका झाल्यानंतर या गाव माझ्याकडे आले, सांगितलं की आम्हाला लक्ष्मीनारायण मंदिर आम्ही तोडतो आणि त्याला आम्ही नवीन बांधायला घेतो. मी त्यांना काय सांगितले, माझ्याकडनं जी काही मदत लागेल ते तुम्ही सांगा, ती मदत मी तुम्हाला करेन. मी कधी त्यावेळेला राजकारण केलं नाही की माझे वडील निवडून आले आता मी हातवरती करतो, असं मी हातवरती केलेलं नाही. केलं महाराज तुम्हाला माहिती आहे. माझ्याकडे आले, सांगितलं की आम्हाला मंदिराचं बांधकाम करायचं आहे, मंदिर तुम्ही आम्हाला काहीतरी मदत करा, चालू करा आणि तुम्हाला काय लागेल तुम्ही मला सांगा, ते मी तुम्हाला देईन. बरोबर ना? आता मी निवडणूक झाल्यानंतर दशरथ मामा माझ्याकडे आला आणि सांग्याचं मंदिराचं पण काम होतं, तर पण त्यांना सांगितलं तुम्ही मंदिर खोला, तुम्हाला काय लागेल ती मी मदत, पण माझ्या माध्यमातून तुम्हाला मी एक आश्वासन देतो, तुम्हाला जी काही मदत लागेल ती मदत मी डीवाय फाउंडेशनच्या माध्यमातून मी करत राहील. जिल्हा परिषद शाळा नांदकर. तो जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये आणि हायस्कूलवर हा जो वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, आम्ही अचानक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलो आणि आम्हाला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी प्राप्त केली तुम्ही, तेव्हा तुमचं पहिल्यांदा मी आभार मानतो. या ठिकाणी माननीय श्री दयानंद मोतीराम चोरघे, अध्यक्ष ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी, संस्थापक डीवाय फाउंडेशन NGO Maharashtra राज्य, तसेच त्यांचे चिरंजीव कुमार वीरेंद्र दयानंद चोरघे, सरचिटणीस युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि या स्टेजवर असणारे सन्माननीय तसेच उपस्थित असणारे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ या ठिकाणी हायस्कूलचे असणारे आमचे मुख्याध्यापक, शिक्षक सर्वांना नम्र विनंती. आपण या ठिकाणी हा जो कार्यक्रम आता मी बरेच दिवसापासून ऐकत आहोत, आपणा सर्वांचे आवडते असणारे माननीय दयानंदजी चोरघे साहेब, आपण दादा ह्या नावाने त्यांना ओळखत असतो. त्यांनी हा जो वसा घेतलेला आहे प्रत्येक गावाला जाऊन आणि काहीतरी हे ज्ञान मंदिर आहे, या ज्ञान मंदिरामध्ये सगळीच मुलं श्रीमंत असतात असं नाही, पण काही मध्यम वर्गाचे असतात, काही श्रीमंत असतात आणि काहीतरी आपण आपल्या जीवनामध्ये काहीतरी केलाच पाहिजे. हा या हायस्कूल आपण येऊन दादा ह्या ठिकाणी वह्यांचं वाटप करतात, पुस्तकांचं वाटप करतात, तेव्हा खरं म्हणजे दादांना आम्ही असं बघतोय की त्यांना भगवान परमात्म्याने दीर्घ आयुष्य देऊन हेच कार्य त्यांच्याकडनं करत राहावं.
त्यांचं कार्याचं Bhiwandi तालुकाच नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दादांचं कार्य चालू आहे. आम्ही ज्यावेळेस पंढरपूर या ठिकाणाला जातो त्यावेळेस तिथे सुद्धा दादांचं बॅनर बघायला मिळत आहेत. म्हणजे एवढे हात त्यांचे लांब नाहीत बरं का. आणि हे कार्य करत असताना ग्रामस्थ मंडळ नांदकर त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप सुवर्ण संधी या ठिकाणी दादा प्राप्त करून देतात. आणि असं हे कार्य त्यांचं असंच पुढं चालत राहावं हे मी कल्याण तालुका वारकरी संप्रदाय मंडळाकडून, वारकरी संप्रदायाकडून त्या ह्या कार्याला शुभेच्छा देतो. मी जास्त बोलून इच्छित नाही, जास्त बोललं म्हणजे वाढत जातोय, तेव्हा ह्या कार्याला चांगल्या चांगल्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी माझे मी दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद. रामकृष्ण.
व माझे गावकरी बंधू भगिनी तसेच माझे विद्यार्थी बालमित्र, आपण इथे ज्या ह्या दानाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहोत, हा कार्यक्रम म्हणजे ज्ञानदानाचा कार्यक्रम. सर्वोत्कृष्ट दान हे आपल्याला ह्या DY foundation तर्फे होत आहे. म्हणजे विद्या ही सर्वश्रेष्ठ आहे आणि ती मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी साहेबांनी सर्व विद्यार्थ्यांना ज्या वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आहे त्याबद्दल मी जिल्हा परिषद शाळा नांदकरच्या वतीने त्यांची अत्यंत आभारी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी साहेबांना इथे एक अर्ज दिला आणि त्या अर्जामध्ये आमच्या शाळेसाठी ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या टाकल्या, लॅपटॉप, TV आणि वॉटर कूलर फिल्टर. विशेष म्हणजे त्या सर्व मागण्या त्यांनी मान्य केल्या. त्याबद्दल जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती आणि गावकरी पालक यांच्या वतीने मी त्यांचे हार्दिक आभार मानते. धन्यवाद साहेब. अशीच आपल्याकडून वेळोवेळी आमच्या शाळेला मदत होईल ही अपेक्षा बाळगून मी माझा आभार व्यक्त करते.
माध्यमिक विद्यालय नांदकर सांगे या शाळेमध्ये DY foundation मार्फत जो वह्या वाटपाचा अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी दयानंद चोरघे साहेबांच्या या फाउंडेशनच्या माध्यमातून आज आयोजित केलेला आहे. अतिशय उत्तम असा कार्यक्रम सर आपण करत आहात आणि आमच्या शाळेचे संचालक पांडव पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे दान करत असताना कुठलंही राजकारण या ठिकाणी होणार नाही, त्याचं तंतोतंत पालन आपल्या DY फाउंडेशनच्या मार्फत होत आहे आणि म्हणून मी आपला शाळेतर्फे खूप खूप आभारी मानतो. त्याचबरोबर सर DY फाउंडेशनचे आपल्या गावातले जेवढे पदाधिकारी आहेत आपल्या मार्फत त्यांना विनंती करा की शाळेमध्ये जो कार्यक्रम होईल त्या कार्यक्रमात आपण आवर्जून या. कधीच येत नाही साहेब, कुठलाही कार्यक्रम असू दे, येतच नाही. मुलांच्या मार्फत त्यांना निरोप देतो, व्हॉट्सअपवर ग्रुपवर पाठवतो. एकाही कार्यक्रमाला साहेब हे पदाधिकारी आणि ग्रामस्थ हजरच राहत नाही. तर आपण आग्रहाने या विद्यार्थ्यांच्या कौतुकासाठी आणि या विद्यार्थ्यांसाठी आज आपण त्यांना आग्रह करा, शाळेच्या प्रत्येक कार्यक्रमाला आपण हजर राहा, विद्यार्थ्यांच्या कौतुकासाठी या. त्याच्यामध्ये राजकारण काही नाही आहे. विद्यार्थ्यांसाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि शाळेला आम्ही बाहेरून आलेले शिक्षक आम्हाला प्रोत्साहन द्या. ही शाळे आता आपण कॉलेज या ठिकाणी आणणार आहे. काही थोड्याशा कॉलेजसाठी अडचणी आहेत, त्या पांडुरंग बाबांना सांगितलेल्या आहेत. फाईल पुढे सरकण्यासाठी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, थोडंसं काहीतरी लागतं त्या अधिकाऱ्यांना. मग साहेबांच्या कानावर मी घालणार आहे, फाईल कुठे अडलेली आहे. साहेब, आम्हाला भिवंडी पंचायत समितीला मदत करायची आहे आणि हे कॉलेज आणण्यासाठी ती फाईल आम्हाला पुढे ढकलण्यासाठी आपण मदत करायची आहे. सर्व ग्रामस्थांकडे मी हा विषय येणार आहे आणि ह्या शाळेचं कॉलेजमध्ये रूपांतर करण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी आम्हाला मदत करायची आहे. आणि आपलं शाळा या पूर्ण पंचवटीमध्ये किंवा या सगळ्या गावांमध्ये अधिकाधिक मोठी कशी होईल या उद्देशाने सगळ्या ग्रामस्थांनी आम्हाला मदत करायची आहे. मी संस्थेच्या आणि शाळेच्या माध्यमातून आलेल्या डीवाय फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. यानंतर महत्वाचा कार्यक्रम आहे तो.